मला काय नाही वाटत.
हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळी?
नेसली मी साडी ग लाली लाल लाल, दिसते मी भारी, योग्य फोटो माझा काढ.
अगं ते असं हलतंय तोंड, काय तुझा फोटो काढू
नाही हलत.
मोबाईलात माझ्या.
माझ्या इथं आल्यापासून त्याच्यावर चेंडू बोट निघाल्या साईडला, काळी जादू होती त्याच्यावरती.
<laughs> मोबाईल असा गट्टा गट्टा हलतोय या. मोबाईल बंद आलाय भाऊ बहिणींनो, पण काय आता पैसा पण
योगीच तोंड त्याला आवडत नाही म्हणून हलावत ते असं गदा गदा.
असं असं करत. हो का, कशी काय दिसते साडे भाऊ बहिणींनो? ही साडी मला रक्षाबंधनाला घेतलेली होती भावानं.
झालं, सांगणं गरजेचंच होतं का तुझीच आहे म्हणून?
फॉरेन
हा
अरे घेतलेली साडी त्यांनी बघितली.
नाही, तीच म्हणलं सांगणं गरजेचंच होतं का तुझी आहे म्हणून? फेडावा का, फेडावा का मी
नको, इडे चालू आहे.
नेसून नाही बसली जणू काही मला घेतली होती, जणू काय आता कुणाला माहितीच नाही.
उठ की उठ की
नाही उठत मी.
अगं उठ की दाखवू दे. एक तर चार दिवसात ना आंघोळ केली म्हणते ती या. तीन
हा म्हणू दे, दहा दिवसात न केली मी.
उठ उठ अगं उठ. डोळा कसे वाटते बटाट्यामध्ये एक एक आहे का? धक धक
दिसतच नाही मी. काय ती मोबाईल आणि काय मी दिसते.
दे का नावा घेऊन एक मोबाईल
लाल लाल जरतच तोंड माझं जणू साल्ट काढलंय साळून.
दे की एक नावा नवीन मोबाईल घेऊन दे ग.
घे ना जा, दुकान आहे ते मोबाईलचे, घ्या दणादण भरा त्या नोटा.
दे की एक काढून दे ग मोबाईल. एक गिफ्ट दे ग मला शिवण्याच्या बर्थडे,
तुला आलात करणार काय माझ्या माग.
शिवण्याच्या बर्थडेचं मला गिफ्ट दे की मोबाईल, आयफोन एक घेऊन. हा गजर ह्या
गुलाबी साडी आणि लाल लाल लाल.
फुलं जर आले असते तर मस्त असं गजर केलं असतं बरं का बड्डेला भावा बहिणींनो. पण काय आता फुलं नाही ते आली.
चला बर्थडेची तयारी करायची, बर्थडेची तयारी. Birthday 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 birthday
birthday म्हणती, बड्डे म्हणती.
birthday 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 आज बर्थडे माझ्या लेकीचा बर्थडे.
धाकट्या लहान धाकट्या
धाकट्या शेंडफळ लहान धाकट माझं चिमलं मुमलं चंगुल मंगुल, लहान धाकट माझं चंगुल मंगुल.
संगुला हे पण बड्ड्याचं त्यानं ऑनलाईन हे पण मागवलं बाया. ते फुग्याचं तर काय ग झालं, कुठं ग ठेवलं ते फुग? फुग फुग कुठं ते फुग?
इकडं आहे घरात. काय तुला फोडून दमलीच, फोडलंच की घातलं की माझा वीस पंचवीस रुपयाला दणका.
काय ना ऑनलाईन ऑनलाईन फुग मागायला ते भाऊ बहिणीने फुगावला होता मस्तपैकी, असं लावला होता भिताडाला. त्याला ते वेगळेच लय वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या चिकटपट्ट्या पण आहेत त्या बाय तसल्या आल्या ते. तर आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की मला अगं योगिता ड्रेस तरी बदल की तू कालचाच अंगावर आहे, तर मी अजून आंघोळच नाही केलेली. आंघोळ करायची आता सकाळपासून लेकरा बाळांच्या यांच्या आंघोळ्या झाल्या. पिया आंघोळ ही मस्तपैकी करून तुम्हाला सांगते शाळेत गेली, क्लास तिचा आहे आज किती दोन अडीच वाजता यायचे वाटते. हे परत ह्या दोघींच्या अपूर्वाच्या शिवण्याच्या बड्डे गर्लच्या बाकीच्यांच्या सगळ्यांच्या झाल्यात, फक्त आता माझ्याच राहिले, तर मला बी करायची आंघोळ. गुलाबी साडून बसल, साडी घालून बसली, लाल साडी घालून. नका हे आणलेलं आहे बड्डेचं सामान, म्हणजे आणलं नाही अजून आणायचं आहे, पण हे ऑनलाईन तिनं मागवलेलं आहे. आणि चिकटपट्टीला वेगळीच आहे, निराळीच. हो का कसं कशी ह्याला लावायची ती सांगा बरं नक्कीच, कारण की अजून काय आपण यूज नाही केलं, वापरलं नाही कधीच. हे असं गोल गोल आहे आणि ते हो का हातालाच असं चिटकून येतंय. मग आता साधी आपली जी लिपी असते ही येत नाही तर हे का अक्षर कळायची ती बाई इंग्रजी. पण हॅपी बर्थडेला बोलावलं म्हणजे हॅपी बर्थडेचंच असणार आहे. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल फोटो माझा काढ. ह्याला लब्बर पण लावलेलं आहे अशी. तर हे चमक आहे, चमक फुगावल्यानंतर ना असं दिसल. तीन कलर आहेत, एक गोल्डन कलरचा आहे, एक लाल कलरचा आहे आणि एक असा cream colour, cream colour. Geyser लावलाय पाण्याला हिटर, अजून काय पाणी तापलेलं नाही. स्वयंपाक करायचा आहे अजून. दाजी गेले ते कामात, दाजींना दिला स्वयंपाक करून पूनम ताईनं, पण आता आपल्याला करायचं आहे स्वयंपाक. म्हणलं बघावं आधी सगळं आवरून. पण तिने गे दिला स्वयंपाक करून त्यांना. तुमचं दाजी आहे इथं बसलं ते बाहेर. फुलं तर एक नंबर आले ते भावा बहिणींना, गुलाबाची फुलं. लय मोठं झाड झालंय. ही इथलंच होतं ना का बादलीत ठेवलेलं? बादलीतलं झाड आहे ना ती, आहे का ना?
हा गुलाबाचं ना.
हा किती त्याला फुलं आले ते मस्त.
टोमॅची किती भारी विश्रांती चालली. झोपलाय टोमॅटो. बरं आज ऊन पडलंय, लय भारी वाटायला लागलंय ग बाया. शिवण्याचा बर्थडे हे होतो परत अजिबात पाऊसच नाही पडावा, नाही तर सारखी चिक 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 चिक. तर इकडे कसं माळरान आहे ना, माळरान असल्यामुळे तुम्हाला सांगते जास्त वलाट नाही आणि जास्त घाण पण नाही, चिक चिक पण नाही. किती पण मोठा पाऊस येऊ द्या काय नाही वाटणार. ऑरेंज आणि पिवळा दोन कलरचं फुल आहे गुलाबाचं. चल बाय, आंघोळ बिंगोळ हे करून करा, आंघोळ हे करून लावावं डोक्यात फुल. का देशील मला बी शिवे बाय फुल तोडल्यावर? काय ग
हे काय भामटे?
तो का आताच भामटे तोडायच्या दिवस मला भामटे सामटे म्हणायला लागले. हे का हे कशाचं खटका आहे ग? हो हो होय, सगळ्या लाईट्यांचं का? हो का हे फुलाचं झाड आहे, गजऱ्याची फुलं आहेत ही गजऱ्याची. पण ह्यात बी प्रकार आहेत आहे का नाही ग फुलात? गजऱ्याच्या फुलात बी प्रकार आहेत, दाट फुलांचं वातावरण, पावसाचं असं वातावरण, एवढी भारी फुलं ही सगळी फुलं ती का ना, एकच नंबर. हे तर लय लांब झाड लावलंय. हे कसलं फुल ग? होय ना, कसलं भारी वाटतंय पण हे अगं किती छान वाटतंय.
मागच्या कॅमेऱ्याने दाव. तोडती कशाला, तोडती कशाला?
तोडू बी द्या नाही कशी फुलं तरलं.
ती लावायचं असतं का डोक्यात?
अरे बस की बाबा. हो का तसली चिगळाची भाजी असते का ना, चिगळाच्या भाजीसारखं झाड आहे आणि त्याला फुलं आले ती. ही सगळ्या झाडा ह्या वातावरणामध्ये आहे का नाही, सगळी अशी झाडाला फुलं आहे का ना, फुलते ती मस्तपैकी अशी. असली फुलं आपण लोणंदला आणाय गेलतो का ग तुझ्या ह्यात? ही असली फुलं मग
नाही, ती दुसरी ती वेगळी.
ती मोठं झाड होतं नुसती पांढरी फुलं नाही का?
खरं तर कसली भारी फुलं आले ते. लय तिनं लावलंय वांगे ना काय ती मेथीची भाजी, मिरच्या मिरच्या लावल्या ते का. हे जास्वंद एकदम असं लय छान निसर्ग झाले. इकडे पिंड ही देवाची ठेवलेली आहे तो का उमराचं झाड आलेलं आहे, त्याची सेवा करते दाजी. मेथीची भाजी टाकलेली, मेथीची भाजी आणि तिकडं मुळं आहे तर ती जी आहे ना ही दिसतात ना, ही मुळं आहेत मुळं मुळं असं किडल्यासारखे का पानं झाले ते बरं त्याची. तुमचं दाजी उभा राहिले ते तो का तिथं पूनम त्याच्या सासूबर गप्पा हाणत. उन्हाळ्याच्या दिवसात आहे का नाही सगळं वाळून जातं इकडचं सगळं, म्हणजे असं वाळून उठूनच जातं. आणि पावसाळ्यात आहे का ना सगळं असं हिरवंगार वातावरण होतं. काहीतरी काय आलं बाय, चटई आहे चटई ही काय आलं ते काय होय ग, चटई काय आला चटई परपंच करायचं सोडून दिला का ग? लय झालं वे
लय परपंच करायच्या नादाला लागल्या समाधानी राहत नाही माणूस
असं तुझं म्हणणं आहे का?
म्हणून सोडलाय परपंचा परपंचा परपंचा.
बर चला भावा बहिणींनो,
रोज सपान पडता अगं पुणे जग जग स्वतःसाठी जग भास्कर.
सपानाच पडतोय डायरेक्ट नका.
हो, रात रात जीवाला झोप येत नाही आणि उलीशी झोपला लागल्यावर सपान पडत.
होय चला मग भावा बहिणींना घ्या सगळ्यांना आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.